शेतकरी बंधूंनो नमस्कार. reshim udyog या सिरीजमधील एक महत्त्वपूर्ण विषयामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला रेशीम शेतीमध्ये बॅच आपली 100% सक्सेस काढायची असेल तर आपल्याला 3 ते 4 गोष्टींची काळजी घ्यावी लागते. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे तुती व्यवस्थापन. जर आपण रेशीम शेतीमध्ये पाला हा 100% उत्तम क्वालिटीचा काढला तर नक्कीच आपल्या बॅचेसमध्ये सक्सेस येते. आता पाला व्यवस्थापन म्हटलं तर त्यामध्ये 2 ते 3 गोष्टी येतात. एक म्हणजे तुती खत व्यवस्थापन, दुसरं येतं तुती फवारणी व्यवस्थापन. या दोन गोष्टींमध्ये आपल्या पाल्याचं नियोजन होऊ शकतं. दुसरा पार्ट आहे यामध्ये ते म्हणजे शेड निर्जंतुकीकरण प्रोसेस. रेशीम उद्योगामध्ये जर आपल्या आळ्यांवरती रोगराई यायची नसेल किंवा आली तर पुढच्या बॅचेसमध्ये येऊ द्यायची नसेल तर आपल्याला shed nirjantukiaran padhat या समजून घ्यायला पाहिजे. त्याचं प्रमाण किती असतं, कोणत्या वेळेस आपण कोणती फवारणी करायला पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्याला समजणं गरजेचं आहे. तिसरं यामध्ये असतं शेड वातावरण. रेशीम उद्योगामध्ये जर आपल्या शेडमधील वातावरण हे आर्द्रता आणि तापमान हे जर स्थिर नसेल तर आपल्या बॅचेसमध्ये रोगराई येण्याचे चान्सेस जास्त असतात. तर हा एक तिसरा पार्ट आहे. आणि चौथा म्हणजे आपण जी चौकी घेतो ती चौकी किंवा घरी जे आपण हॅचिंग करणार आहेत अंडीपुंज मागून, यामध्ये आपण 100% हायजीन पद्धतीने अंडी उबवण करतो का, ही एक महत्त्वाची बाब आहे. या चारही गोष्टीवरती आपल्या बॅचेसचा सक्सेस रेशो ठरवला जातो. शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती या सर्व गोष्टींबद्दल खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्याचपैकी आपण आज एक महत्त्वाचा विषय हाती घेत आहोत, तो म्हणजे रेशीम शेड निर्जंतुकीकरण पद्धत किंवा रेशीम शेड डिसइन्फेक्शन प्रोसेस. शेतकरी बंधूंनो, रेशीममध्ये आपण शेड निर्जंतुकीकरण हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. बरेच शेतकरी या ठिकाणी कमी पडतात. काही जण गडबडीमध्ये शेड निर्जंतुकीकरण करतात, परंतु त्यामध्ये औषध आणि पाणी याचं प्रमाण व्यवस्थित न घेतल्यामुळे पाठीमागच्या बॅचेसमध्ये जी आपल्याला ग्लासरी फ्लेचरी सारखी रोगराई झालेली असते तीच रोगराई आपल्या पुढच्या बॅचेसमध्ये लागू होते. त्यामुळे आपल्याला योग्य प्रमाणात योग्य औषधं आपल्याला वापरायला पाहिजेत. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या शेडमध्ये कोणते कोणते औषधे वापरतो तसेच कोणते कोणते निर्जंतुकीकरणाच्या पद्धती वापरतो त्याबद्दल समजून घेऊया. सर्वात प्रथम आपण जेव्हा बॅचेस निघून गेलेले असते तेव्हा त्यामधील मटेरियल बाहेर काढून आपण वेस्ट मटेरियल जाळून टाकल्यानंतर शेड हे पूर्णपणे झाडून क्लीन करून एक वेळेस पाण्याने धुवून घेत असतो. त्यानंतर आपण शेडमध्ये सर्वात प्रथम जेव्हा बॅच आपली येणार असते तेव्हा त्याच्या 8 दिवस अगोदर आपल्याला शेडमध्ये ब्लिचिंग पावडरचा वापर करणे खूप गरजेचं आहे. bliching powder का, तर ब्लिचिंग पावडरमध्ये आपल्याला क्लोरीन गॅस क्लोरीन हा केमिकल मिळत असतो. क्लोरीनमुळे शेडमध्ये गॅस तयार झाल्यामुळे आपल्या शेडमध्ये जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, बॅक्टेरिया असतील, व्हायरस असतील, मायक्रोब्स असतील, असे जे कोणतेही व्हायरल इन्फेक्शनचे कीटक असतील यांना नायनाट करण्याचं काम हे क्लोरीन गॅस करत असतं. त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम शेडमध्ये शेड निर्जंतुकीकरण करण्यासाठी ब्लिचिंग पावडरचा वापर करायचा आहे. आता यामध्ये दोन पद्धती आहेत. पहिली म्हणजे आपल्या रेशीम शेडमधील जे आपला पूर्ण जमिनीचा फ्लोअर आहे त्यामध्ये आपण ब्लिचिंग पावडरची धुरळणी करू शकतो. याचं प्रमाण घेत असताना आपण पूर्ण शेडसाठी 6 ते 7 किलो आपण bliching powder धुरळणी करू शकतो. यामध्ये काही जण दुसरी पद्धत वापरतात, ती म्हणजे ब्लिचिंग पावडरच्या पाण्याने फवारणी करणे. त्याने पण आपण फवारणी करू शकतो. दोन्ही पद्धती चांगल्या आहेत. फक्त फवारणी केल्याने काय होते की जर आपले रॅक वगैरे असतील, रॅकवर जर bliching powder जास्त पडली तर आपले रॅकवरती गंज चढण्याचा संभावना असते. त्यामुळे आपण उपाय हा जमिनीवरती bliching powder धुरळणी करणे हा आपण पद्धत वापरत आहे. आता तुम्ही माझ्या पाठीमागे व्हिडिओमध्ये दिसत असेल की आपण पूर्ण जमिनीवरती पांढरी ब्लिचिंग पावडरची धुरळणी केलेली आहे. आता आपली बॅच येणार आहे 15 तारखेच्या आसपास, तर आपण हे 5 ते 6 दिवसांपूर्वी ब्लिचिंग पावडरची वापर केलेली आहे. आता यामध्ये दुसरे बाजारामध्ये वेगवेगळे औषधे आहेत. त्यामध्ये astra नावाने औषध येतं, ज्यामध्ये 100 ग्रामचं पाऊच येतं, ते त्याचा वापर करू शकतो. दुसरं सेरी स्वच्छ नावाने, seri swatch instant या नावाने औषध येतं, त्याचा वापर करू शकतो. तिसरं यामध्ये decol 4x नावाने औषध येतं, त्याचा वापर करू शकतो. चौथा आपण यामध्ये ashipoor नावाने औषध येतं, त्याचा वापर करू शकतो. आता याच्यामध्ये आपण प्रमाण कसं कसं आहे ते समजून घेऊया. सर्वात प्रथम आपण जेव्हा seri swatch instant हे पाऊच आपण खरेदी करतो तर अशा पद्धतीचं आपल्याला एक पाऊच येतं. सरासरी 150 रुपयाच्या आसपास आपल्याला हे पाऊच मिळतं. तर यामध्ये जे अशा पद्धतीने ज्या पुड्या असतात याचा वापर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे तर 100 लिटर पाणी घ्यायचं आहे. 100 लिटरमध्ये हे पाऊच आपल्याला मिक्स करायचे आहेत. हे आपल्याला 5 ते 10 मिनिटं ढवळून घेतल्यानंतर याच्यामध्ये पण सेम bliching powder जसे आहे तसंच याच्यामधून पण क्लोरीन गॅस रिलीज होतो आणि त्यामुळे आपलं शेड 100% निर्जंतुकीकरण होण्यास मदत होते. आता शरीर स्वच्छ आपण आहे ते आपण एक वेळेस फवारणी करणार आहोत. याची फवारणी आपण बॅच गेल्यानंतरही एक वेळेस करू शकतो किंवा चौकी येण्याच्या 4-5 दिवस अगोदर आपण वापर करू शकतो. यामध्ये दुसरे औषध आहे ते म्हणजे ashipoor नावाचं औषध. अशा पद्धतीची बॉटल येते. याचा वापर आपण शेडमध्ये निर्जंतुकीकरणसाठी करू शकतो. आशीपूरमध्ये आपल्याला आयोडीन हा घटक येतो. आयोडीन तुम्हाला माहीत असेल की आपण कोणत्याही आजारावरती सगळ्यात प्रथम जर जखम झाली तर आयोडीन हे लावत असतो, तर तशाच पद्धतीचं हे ashipoor आहे. शेडमध्ये आता आपण निर्जंतुकीकरणसाठी बॅच येण्याच्या अगोदर वापरू शकतो. याचं प्रमाण काय आहे तर 100 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 1 लिटर ashipoor mix करून शेडमध्ये धुरळणी करायची, फवारणी करायची आहे. आशीपूरमुळे आपल्या डोळ्याची जळजळ वगैरे असा कोणताच त्रास आपल्याला होत नाही. तसेच याचा वापर शेडमध्ये आपण उजी माशीचे नियंत्रण करण्यासाठी पण करू शकतो. दुसरं औषध आहे ते म्हणजे decol 4x. अशा पद्धतीचा एक पाऊच येतो. यामध्ये आपल्याला दोन 500-500 ml चे दोन पाऊच येतात. त्याचा वापर आपण 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर डेकॉल मिक्स करून फवारणी करायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला आपण जसं बाकी आपण डेकॉल साबण वापरतो किंवा आपण जर हॉस्पिटलमध्ये गेलो तर डेकॉलचा आपल्याला स्मेल आलेला असतो, तर सगळीकडेच याचा वापर शेड डिसइन्फेक्शन, रूम डिसइन्फेक्शनसाठी केला जातो. यापैकी कोणतेही आपण कमीत कमी 1 ते 2 औषधांची फवारणी करू शकतो, जेणेकरून आपल्या बॅचेसमध्ये कोणताही त्रास होणार नाही. आता याचा वापर आपण 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर डेकॉल वापरायचा आहे. हे वापरत असताना 100 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 1 लिटर वापरायचं आहे. शेरी स्वच्छ किंवा astra हे आपल्याला 100 लिटरमध्ये 1 पाऊच वापरायचं आहे. जर आपण शेडमध्ये योग्य प्रमाणात वापर केला तर नक्कीच शेड निर्जंतुकीकरण होण्यास खूप फायदा होतो. याचा सरासरी आपल्याला 200 ml 1 square foot एरियामध्ये आपल्याला याची फवारणी करावी लागते. परंतु रेशीम शेतकरी काय करतात तर 2 ते 3च फवारे फक्त फवारणी करतात, त्यामुळे याचं पाणी औषध व्यवस्थित प्रमाणे शेड निर्जंतुकीकरण होत नाही. त्यासाठी आपल्याला थोडी मेहनत घ्यायची आहे आणि योग्य प्रमाणात ह्याची फवारणी करायची आहे. आता याची फवारणी करत असताना आपल्याला जमिनीचा फ्लोअर, आपले रॅक, आपली मच्छरदाणी, साईडची ताडपत्री असा सर्व एरिया आपल्याला कव्हर फवारणीमध्ये कव्हर करायचा आहे, जेणेकरून शेड निर्जंतुकीकरण व्यवस्थित होण्यास मदत होईल. बंधूंनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा आणि जर व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर नक्कीच इतर रेशीम उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत तसेच नवीन शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांनाही याबद्दल माहिती मिळेल. धन्यवाद.